हाय, हॅलो, नमस्कार माझ्या सगळ्या मैत्रिणींना. आजचा दिवस शुभ जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर इकडं वरण भाताला जोड मेथीची कोरडी भाजी करायचं चालू आहे. त्यासाठी इकडे शेंगदाणे, मिरची, लसूण, मीठचं मिक्सरमध्ये बारीक वाटण केलं आणि मस्त असा भाजी सुकी होऊन द्यायची आहे. बघू शकता, ते वाटण मी या भाजीमध्ये टाकलं आहे. तर आता संध्याकाळचे 4 वाजले आणि चालू आहे माझं शेणपाणी आवरायचं काम. गायांचं शेणपाणी आवरायचं आहे, कारण की आज बाजार होता आणि बाजार आला तो भरला तर खूप उशीर झाला आहे. तर बघू शकता, एक गाय खूप मारती ना, तिला असं लांबूनच झाडावं लागतं. नमस्कार मैत्रिणींनो, तर चालले मी आज. आज संध्याकाळची लाईट आहे, रविवारी ना दिवसभर लाईट असते आणि आज उद्यापासून संध्याकाळची चालू होते, तर त्यासाठी संध्याकाळचं पाणी मला आता मकावर लावायचं आहे. तर गायांचं सगळं शेणपाणी आवरलं आहे आणि आज आठवडे बाजार होता, बाजार भरला. त्याच्यानंतर आता इकडे चालले मी. संध्याकाळची 11:30ला लाईट येते आणि इतकं वाघाचं बिबट्याचं काऊर आहे इकडं, तरी पण पाणी लावूनच द्यावं लागतं आणि सकाळी जसं भरल तसं भरल, कारण की पर्याय नाही आहे. आणि वाघाचं आणि बिबट्याचं खूप असं काऊर आहे. तर चला, मी आता पाणी चालू करते. तर मकाच्या इकडचं एवढं पाणी भरलेलं आहे आणि इकडच्या सऱ्या राहिलेल्या आहे. रात्र रात्री लाईट आली तर ती भरू शकता. तर बघू शकता, मका अजून छोटी छोटीच आहे, लेट लावली होती. गवताचा पण त्याला फवारा मारायचा आहे. 6 वाजले तरी अजून सूर्यदेव दिसतोय. अजून चालायला लय अवघड जातंय. चला, घरी थोडे खायपुरते कांदे घेऊन जाऊ. जे थोडे. बस झालं ना, काढू उद्या काढा.
त्या बाईला पाहते.
त्या बाईला काय लागतं, एवढंच दंड राहिला ना.
व तिला दंड.
मग दोघे काढशील ना उद्या.
कोण?
तीन ना. उद्या कुठं काय लाईट नाही राहणार, काय नाही. मी थोड्या वेळ आले तर येईन मग. तर इकडं कांद्यामध्ये धने लावतात गावरान पद्धतीचे, एकदम छान असे धने आणि इतका छान वास होत होता. काढत होते तरी पण इतका वास येत होता. आणि आजी 4 वाजल्यापासूनच आल्या होत्या, त्यांना काही राहवतच नाही. आणि म्हाताऱ्या माणसांना काम नसलं ना तर बिलकुल करमत नाही. त्यांना नको म्हटलं तरी पण ते आल्या. आणि आता घरी खाण्यापुरते इथून मी कांदे घेते. बघू शकता, कांदा पण अशा प्रमाणात पोचला आहे मस्त खाण्यासाठी. असा ताजा नवा कांदा खूप छान लागतो. तर घरी खाण्यापुरता थोडासा मी घेते.
चला तर मैत्रिणींनो, मी आता निघाले घरी. तर कसं वाटलं तुम्हाला छोटासा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि एका शेतकरी मैत्रिणीला नक्की सबस्क्राईब करा, कमेंट करा. तर हे बघा, इतके असे कांदे घेतले घरी खायला तोडून आणि आता चालले मी घरी. तर इकडे ही मका अशी भरून झाली आहे आणि काही राहिले ते आता रात्री 11:30ला लाईट येणार आहे. त्याच्यामुळे नुसतं मोटरीचं बटन दाबून चालू करून द्यायचं, कारण की काही पर्यायच नाही आहे. बघू शकता, छोटी मका आहे अजून.